उभा कसा राहिला विटेवरी.
अखंड हरिनाम सप्ताह व ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा सारडगाव, तालुका परळी वैजनाथ, जिल्हा बीड येथे गुरुवार दिनांक 18 जानेवारी 2024 ते बुधवार दिनांक 24 जानेवारी 2024 पर्यंत पार पडणार आहे. या सोहळ्यानिमित्त पुढील प्रमाणे कीर्तन सेवा आयोजित केलेली आहे. गुरुवार दिनांक 18 जानेवारी संध्याकाळी 9 ते 11 श्री हरिभक्त परायण श्रीनिवास महाराज घुगे, आळंदी देवाची. शुक्रवार दिनांक 19 जानेवारी संध्याकाळी 9 ते 11 श्री हरिभक्त परायण डॉक्टर तुळशीराम महाराज गुट्टे, नाशिक. शनिवार दिनांक 20 जानेवारी संध्याकाळी 9 ते 11 श्री हरिभक्त परायण प्रभाकर महाराज झोलकर, नाना. रविवार दिनांक 21 जानेवारी संध्याकाळी 9 ते 11 श्री हरिभक्त परायण संजय महाराज पाचपोर, अमरावती. सोमवार दिनांक 22 जानेवारी संध्याकाळी 9 ते 11 श्री हरिभक्त परायण अनिल महाराज पाटील, बार्शी. मंगळवार दिनांक 23 जानेवारी संध्याकाळी 9 ते 11 श्री हरिभक्त परायण अर्जुन महाराज लाड गुरुजी. बुधवार दिनांक 24 जानेवारी रोजी श्री हरिभक्त परायण विष्णू महाराज उखळीकर यांचे दुपारी 12 ते 2 वाजेपर्यंत पूजेचे कीर्तन होणार आहे. व तसेच संध्याकाळी 9 ते 11 श्री हरिभक्त परायण महादेव महाराज राऊत, बीड व तसेच हरिभक्त परायण श्री विठ्ठल महाराज उखळीकर यांचे गुरुवार दिनांक 25 जानेवारी रोजी सकाळी 9 ते 11 काल्याचे कीर्तन होणार आहे. तरी सर्व भाविक भक्तांनी या सोहळ्यास उपस्थित राहून आनंद घ्यावा. कार्यक्रमाचे स्थळ श्री संत केदारी महाराज संस्थान, सारडगाव, तालुका परळी वैजनाथ, जिल्हा बीड. आपले विनीत समस्त गावकरी मंडळी, सारडगाव. धन्यवाद.
उभा कसा राहिला विटेवरी.